नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओला आहे ना कुठून सुरुवात करायची तेच कळत नाही, कारण की व्लॉग बनवायला तर मला वेळ नाही आहे आणि जे आपले स्टोरीचे जे कंटेंट आहेत तर तेही बनवायला वेळ नाही. आणि आता म्हटलं जे थोडीशी अपडेट आहे लहान मुलांसाठी, जे की तुमच्याही घरात लहान मुलं असेल आणि उन्हाळा दिवस आहे तर आहे ना सांगायचं एवढंच. हे बघा गोलूचं गाल, कालचा शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल, जवळून दाखवते. गोलूच्या गालाला आहे ना एक अशी छोटीशी फुटकुळ्या आलती आणि त्या फुटकुळीचंच रूपांतर एवढं मोठं झालं की ए ना ह्याचा आहे ना यो गाल आहे ना, ह्यो गाल असा हे बघा खूप दुखतंय, रडतंय, त्याचं एक कराटं बनल्यासारखं झालंय त्याचं. आणि तो रडतही होता. त्यातून आज डॉक्टरांकडं नेऊन त्यातलं आहे ना हे बघा वेळ झाली की थोड्या थोड्या वेळाला रडतो हा. डॉक्टरांकडून गोलू काय केलं डॉक्टरने, इंजेक्शन देऊन त्यातली घाण काढली ना, का रडतोय, शांत नाही. असं सगळी कामं सोडून याला मी घेऊन बसते.
बोलू का
डॉक्टरांनी याच्या जखमधली जी काही घाण झालती ना,
ह्याला इथं इंजेक्शन दिलं इथं डॉक्टरनी हाताला.
हो, आणि त्याच्यातली सगळी घाण जी आहे ना ती त्यांनी काढली आहे. पण आहे ना ते रक्त वगैरे नंतरच्याला अजून आहे, अजून फुगलेला भाग आहे तो आणखीन घाण निघन. काही डॉक्टरने एकदाच काढलं आणि परत ते झालं असं नाही, सारखं रडतोय आणि त्रास होतोय त्याला खूप त्याचा. आणि मला काय वाटलं उन्हाळा दिवस आहे आणि आला असेल अशीच फुटकोळी, कारण की इथं या साईडला गालाला येणं म्हणजे साहजिकच आहे ना, तर गालाला फुटकोळीच येणार, उन्हाळा दिवस आहे, घामोळ्याची वगैरे असं असं वाटलं. 2-4 दिवस होती ती आणि त्याचं आहे ना मोठा असा हे आकारच बनलाय, म्हणजे असा एवढा आकार बनलाय. आता तो दाखवून द्याय नाही आणि सेल्फी कॅमेरा आहे त्याच्यामुळं ते व्यवस्थित दिसतही नाहीये. गुलू
बघा ह्याला त्रास होते त्या गोळ्याला, तुला तर पाणी येते पण
हो हो पाणी येतंय इकडच्या गालाला येते, दिसतंय का बघू गोलू? नाही दिसणार. आणि राऊंड राऊंड रडतोय. विश्वास बसना झालाय, असं वाटतंय मी जास्त देवाधर्माचं करते म्हणून देव का माझ्याच मागं लागलाय की काय, कारण की
बघा.
सारखं कुणाच्या ना कुणाच्या मागे घरात कुणालाच असं सुख नाही, सारखं दवाखाना चालू. परवाच्याच दिवशी दवाखान्यातून आणलंय आणि परत कालपासून हा प्रकार वाढलाय. आणि हो, आणि डोक्यात असं किडं पडल्यागत झालं, म्हणजे असं व्यवस्थित असं वाटच ना झालंय. काल हाताला चाकू लागला माझ्या, तर आहे ना रक्ताचा एक थेंबही आला नाही, पण आहे ना बोट जे आहे, अंगठा जो आहे तो सुजलाय आणि त्या अंगठ्याने काम पण करता येत नाही, अशी अवस्था झाली आहे. आणि थोडक्यात थोडं कसं तरी थोडं स्वतःला कंट्रोल किंवा शांत करण्याचा प्रयत्न करते, तर आधी एक वेगाने चिडचिड वाढती आणि वेदिका फटके खाती. हो ना, मम्मी मारते ना तुला? का मारते गो? का मारते मम्मी सांग? मला नाही माहित, तिच्यावरच राग निघतो जास्त ना. <laughs> हिला काही जरी विचारलं तर मला नाही माहित हाच उत्तर असणार आहे हिचं, कारण की तिने ते ठरवलंच आहे. हो ना, मला नाही माहित आहे का. तिला पण सर्दी खोकला आहे, तिला औषध दिलं, पण हे शांती आणि सुकून लागा नाही आतापर्यंत. आता मग अशी खूप रडत होता, मग आहे ना मी तारक मंत्र म्हणत बसले आणि त्याला घेऊन फिरतही म्हणले, तर तेव्हा तो शांत झाला. आणि आता म्हटलं व्हिडिओ करावं, तर आहे ना आता तो रडायला लागला. म्हणजे करू काय असं कळत नाही. आता स्वामी माझी परीक्षा घेत आहेत की माझी कुलदेवी परीक्षा घेते मला कळत नाही. आणि जीव असा रडकुंडे आलाय. बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत त्या करायच्यात मला, पण आहे ना हे सारखं आजारपण चिडचिड असल्यामुळं काहीच होत नाही. जे मी विचार करते त्यातलं काहीच घडत नाही. आता मी व्हिडिओ इथे चेंज करते, बाबू रडतोय. चला बाय करा वेदिका.
बाय.
श्री स्वामी समर्थ. गोलू बाय कर.
बाय नाही करायला येत.
मूडच नाही. हे बघा जखम त्याची फोडलंय हे खरं तर, पण नाही ना त्याच्या आतमध्ये जी घाण आहे ते अजून आहे. चला बाय.
चला बाय.